नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सुधाकर चौधरी. वाशिम खबरच्या बातमीपत्रात.
येत्या सात सप्टेंबरला मंगरुळपीर शहरामध्ये होणारा आठवडी बाजार हा सात सप्टेंबरला शनिवार असल्यामुळे तो सात सप्टेंबरला न होता आठ सप्टेंबरला रविवारी होत अस होत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे आमच्याकडे आमच्या कार्यालयावर मंगरुळपीर शहरातील काही आमचे मूर्तिकार बंधू आले होते आणि सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी असल्यामुळे हा सण खऱ्या अर्थानं मूर्तिकारांचा एक वार्षिक उलाढालीचा महत्त्वाचा सण त्या ठिकाणी असतो. तर त्याच दिवशी नेमका शनिवार बाजार आठवडी बाजार येत असल्या कारणाने आठवडी बाजारातील व्यावसायिक आणि मूर्तिकार यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी होऊन शहरामध्ये रहदारीचा समस्या उत्पन्न होऊ नये आणि प्रशासनावर त्याचा ताण वाढू नये या अनुषंगानं काही दूरदृष्टीपूर्वक विचार करून काही आमचे मूर्तिकार बंधू आणि आम्ही असं निवेदन केलं होतं. त्यामध्ये आमचे दिलीप भाऊ मुंडरे असतील, विजूभाऊ गुजरे, दिनेश भाऊ जावळे, राहुल गुजरे, राजूभाऊ बंचरे, सुरेश भाऊ बंचरे, विनोद भाऊ टेटवार, ललित भाऊ टेटवार, शरद गुजरे, राजेश गुजरे, उजाडे, रावपलाई बंधू आणि आमचे ईश्वर कुंडलवाल हे सगळे मंडळी आमच्याकडे आले होते आणि यांनी सांगितलं की आपल्याला हा बाजार शनिवारी भरवता येणार नाही, कारण जर शनिवारी हा बाजार भरवता आला भरला तर मोठ्या प्रमाणात शहरात तारांबळ होऊ शकते आणि विनाकारण कोणी एखाद्या त्या ठिकाणी गुलाल उडणे, बँड वाजवणे, गाणे वाजणे अशा गोष्टी होतात. एक मूर्ती साधारणतः शहरातून बाहेर न्यायला तालुक्याच्या ठिकाणी बाहेरून आलेले लोक शहरातून एक मूर्ती ट्रॅक्टरमध्ये बाहेर न्यायला साधारणतः अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी लागतो आणि त्यातल्या त्यात बाजाराचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तारांबळ निर्माण होऊन प्रशासनात सुद्धा अडथळा, रहदारीचा अडथळा निर्माण होऊन प्रशासनावरचा ताण वाढू शकतो. या अनुषंगाने ही समस्या लक्षात घेऊन आम्ही सत्तावीस जुलै रोजी माननीय तहसीलदार मंगरुळपीर, माननीय मुख्याधिकारी नगर परिषद मंगरुळपीर यांना निवेदनाद्वारे भेटून सूचित केलं, त्यांना रिक्वेस्ट केली की हा बाजार सात सप्टेंबरला न ठेवता आठ सप्टेंबरला दोन हजार चोवीस रोजी ठेवावा, जेणेकरून ही अडचण निर्माण होणार नाही आणि प्रशासनाने आमच्या मागणीची योग्य ती दखल घेत हा बाजार सात सप्टेंबरच्या ऐवजी आठ सप्टेंबरला ठेवला आहे. त्यामुळे आम्ही या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला सूचित करू इच्छितो की मंगरुळपीर शहरात शनिवारी सात सप्टेंबर रोजी होणारा आठवडी बाजार हा शनिवारी सात सप्टेंबर रोजी न होता रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी होत आहे. तरी समस्त नागरिकांनी या सूचनेची दखल घ्यावी, नोंद घ्यावी.